पण आज आपण सगळे खूप अ, छान आपला आजचा अ, जो आप- हे माहेरची साडीबद्दल बोलतोय, पण आज महत्वाचं म्हणजे आज विक्रमजी नाही आहेत, आज रमेश भाटकर नाही आहे, विजय चव्हाण नाही
हो ना.
विजय चव्हाण नाही आहेत,
आहेत, हे आशालता नाही आहेत,
आशालता नाही.
भालचंद्र कुलकर्णी नाही,
राघवेंद्र कडकोळ.
राघवेंद्र कडकोळ नाही आहेत,
इनामदार
अलका इनामदार नाही,
इनामदार नाही आहेत. हो, ते आज या हा भालचंद्र कुलकर्णी आज खरोखरच इतक्या वर्षानंतर, मॅटर ऑफ फॅक्ट आपल्याला सगळ्यांनाच जायचं आहे, पण जेव्हा ह्या आठवणी येतात ना तेव्हा त्या सगळ्यांचा जो एक त्या कॉन्ट्रीब्युशन टू that हे आपण विसरून चालणारच नाही.
भालचंद्र कुलकर्णी. त्यांचं कॉन्ट्रिब्युशन.
अप्रतिम, म्हणजे विक्रमजींनी अप्रतिम काम केलं होतं.
हो. आणि विक्रमजींच्या जागी कोणीच असू शकत नाही असं आहे.
नाही.
ॲब्सोल्युटली,
हो की नाही?
हो,
म्हणजे असं खरंच.
म्हणजे तो शेवटचा सीन पण त्यांनी इतका अप्रतिम केला, म्हणजे
प्रश्नच नाही.
अप्रतिम केलं.
वाद वादच नाही. रमेश भाटकर छान काम केलेलं, विजय चव्हाण इतका मस्त कला कलाकार.
हो. हम्म. तो रिलीफ होता सिनेमातला.
सो ह्या लोकांनी ना म्हणजे ह्यांचा खूप मोठा अ, हातभार आहे या चित्रपटाच्या सक्सेसमध्ये, प्रत्येकाचाच आहे, पण ह्या लोकांना विसरून चालणार नाही आपल्याला.
खरं आहे अगदी खरं आहे.
तुम्ही आत्ता म्हणालात ना इथे की अ, तुमचे आणि विक्रम सरांचे पण खूप सीन बाप मुलाचे आणि ते- तो एक राग असतो आपल्या का का तर आपल्या बहिणीशी हे व्यवस्थित वागत नाहीयेत.
हो हो हो, राग होता. हो, या या
सो ते सीन असतील ते मला त्याच्याविषयी एखादा सीन तुम्हाला आठवतोय विक्रम, कारण आज विक्रम सर नाहीयेत आपल्या.
मला सीन आठवत नाही एखादा, परंतु अ, बरेच वादाचे सीन्स होते आमचे एकत्र.
हो.
आणि सी विक्रमजींची ना एक अ, वेगळी शैली होती. एक तर त्यांना तेव्हा ते पॉज किंग म्हणायचे, कारण ते एकदा पॉज घेतला की मला <laughs> म्हणजे हा चित्रपट सोडून एक असाच मला मिथुन चक्रवर्तीने एकदा सांगितलं होतं, अ, आम्ही कुठल्या तरी चित्रपटाची शूटिंग करत होतो एकत्र, हा आला मिथुन रात्री, आम्ही आर एम एलमध्ये शूटिंग होतं, तर उशीर आला, तर मीच समोर भेटलो आणि सदाशिव अमरापूरकर विलन होता आणि मी पण विलन होतो. मला आला आणि मला अरे तो तुम्हारे एक्टर के साथ शूटिंग कर रहा था. म्हटलं कौन? अरे वही, उसके एक पॉज में मैं दो शूटिंग करके आ गया. <laughs> पण पण ते आता सगळं आपण मजेत घालवूया. पण त्यांनी अ, त्यांचा ना एक खूप नॅचरल करायचं, म्हणजे आर्टिफिशियल करायचं किंवा ओव्हर करायचं कधीच नव्हतं विक्रमजींचं. आणि एक्सेलंट, एकतर व्हॉइस क्वालिटी, बोलण्याचा
आणि डोळे जे काय बोलायचे, म्हणजे ते कोणी काही विनोदाचा भाग आणि बोलणं कोणाबद्दल हे काय सोपी गोष्ट नाही.
अप्रतिम. म्हणजे नाही पण
पण विक्रमजींचं जे काही इम्प्रेशन आहे कोणाची मी म्हणेन कोणीच पोहोचू शकत नाही.
हा,
नाही
जसं आऊबद्दल आपण म्हणतो की तिने एवढं सुंदर काम केलं म्हणून माझं, मी म्हणते माझं ते ॲक्शन रिॲक्शन असतं, तसंच आहे ते.
असतं, पण that's what
तसं विक्रमजींबद्दल बे- बोलणारे बोलू देत काही, पण त्यांनी जे काही काम केलंय सलाम आहे त्यांना.
अप्रतिम अप्रतिम.
म्हणजे त्यांचे डोळे बोलणं, त्यांचे डायलॉग डिलिव्हरी, आहा कमाल कमाल.
आणि विक्रम या पिक्चरमध्ये काम करायला बिलकुल तयार नव्हता
का?
हो.
आणि मला विक्रमच पाहिजे होता.
हो.
तर मग मी हा
पण मला आता एक दिसतंय की प्रत्येक जण काम करताना काचरत होता, म्हणजे करू की नको, म्हणजे प्रत्येक जण ते बोलतो आणि हा वेग प्रत्येकाची कारण वेगळी.
हा नाही नाही, त्याचं कारण वेगवेगळं होतं. मी त्याचं कारण वेगळं होतं, ते सांगतो मी
कारण वेगळं होतं.
आर्टिस्ट असल्यामुळे
तुला काय आहे ते.
नाही, तुमच्याकडे आहे.
प्रणाली आर्टिस्ट असल्यामुळे काम करायचं होतं, पण न करण्यामागचं कारण
हा, कारण सांगतो आता मी, ते ते कारण सांगतो मी आता. मग पितांबरला घेऊन मी म्हटलं आपल्याला विक्रमच पाहिजे, कारण मराठीमध्ये माझ्या पुढं हाच आर्टिस्ट आहे आणि त्याच्याशिवाय दुसरं काम कोण करू शकत नाहीये.
हो. आणि योग्य.
मग आम्ही गेलो, ते आशा बंगलो आहे ना इथं, ती सिरियल चालू होती तिथं.
हा.
तर विक्रम बसला होता पुस्तक वाचत. मी गेलो, म्हटलं विक्रम मी एकाच कॉलेजच्या आहोत, फक्त तो चार वर्ष पुढं होता, पण कॉलेज एकच आहे.
अच्छा.
मग गेलो आम्ही, दहा मिनटं बसलो. तो आपला वाचतच बसलाय, मी गप बसलोय, पितांबर गप बसलाय. अरे काय झालं? पितांबर म्हणतो अरे तुम्ही बोलत का नाही विक्रम बरोबर? अरे म्हटलं माझी ओळखच नाही आहे तर मी काय बोलणार? मग तुम्ही काय बोलले माझ्या कॉलेजचा आहे. अरे म्हणजे कॉलेजचा आहे पण तो चार वर्ष पुढं होता. मग ती ओळख करून दिली. मग विक्रम गोखले, अरे तू एम एसलाच होता? म्हटलं हो, तुम्ही चार वर्ष पुढं होता, मी मागे होतो. आणि तुमचं म्हटलं ते नाटक बघितलं होतं, वेड्याचं घर उन्हात, ते इतकं मी मॅड झालो होतो त्या रोलवर की म्हटलं आयुष्यात कधी चित्रपट बनवला तर विक्रमला घेणार असं मी तेव्हाच ठरवलं होतं.
हं.
ती वेळ आत्ता आली. मग मला तीन लाईनमध्ये स्टोरी सांग. मग ते त्याच्यात ते चेंजेस होते ना, त्यामुळे त्याला चेंजेस आवडले ते. परत बोलला नाही पण मग मी नाही करणार. का रे? तर स्टोरी आवडली नाही का तुला? नाही स्टोरी चांगली आहे, पण काय आहे, तू माझ्या कॉलेजचा आहेस, तुझं पहिलं डायरेक्शन, पहिलं पिक्चर, आणि तुला माहिती आहे मला घेतलं की पिक्चर पडतो, हां पिक्चर फ्लॉप होतो.
<laughs> अच्छा, असं म्हणाले ना?
म्हटलं काहीतरी काय बोलतो म्हटलं. अरे खरं सांगतो. मग मी चार वर्ष आहे का चित्रपटात दिसतो का? मग मी सिरियलमध्ये मोठ्या पडद्यावरून मी छोट्या पडद्यावर का आलो?
असं असं म्हणाले ना?
हां, कारण इंडस्ट्रीने मला वाळीतच टाकलंय.
हो.
हो.
अरे!
तर मी म्हटलं असं कसं विक्रमजी, तुमच्या एकट्यामुळे पिक्चर पडतो हे मला काय पसंत नाही. तुम्ही हे नाही रे, मी सांगतो तुला, माझ्या इथे शिक्काच मारलाय मराठी इंडस्ट्रीने, हां, की विक्रमला घेतला की पिक्चर पडला.
बाकीच्यांना घेतो घेऊन दोनशे दोनशे आठवडे चालतात.
हां सांगतो तुम्हाला, हां तर पडतो. तर मी म्हटलं नाही मला काय मान्य नाही, मी तुम्हाला घेणार काही झालं तरी. आणि तुमचं हे म्हणणं आहे ना, एका माणसामुळं पिक्चर पडतो, आर्टिस्टमुळं, तर एका आर्टिस्टमुळं जसा पिक्चर पडत नाही ना, तसा एका आर्टिस्टमुळं तो चालत पण नाही.
चालतही नाही. अगदी बरोबर म्हणा.
हां, आणि हा चित्रपट म्हटलं जर आता तुम्हाला म्हटलं मी प्रश्नच विचारतो, जर तुमच्यामुळं जर पिक्चर पडत असेल आणि हा पिक्चर जर उद्या चालला तुफान, तर तुमचं काय म्हणणं आहे, तुमच्यामुळं चालला असं बोललो मी.
हा, हा, हा.
क्या बात.
मग तिथं चक्रावला जरा, माझ्यावर एवढा विश्वास आहे तुझा? मग म्हटलं तुम्हाला सेल्समनशिप किती वेळ झालाय करतोय त्या, हा? मग तो अच्छा ठीक आहे चल, ॲग्री झाला आणि फायनल झाला. मग तो करायचं ॲग्री केला त्याने.
एक एक प्रश्न त्यांना मला विचारायचा आहे.
हां
पण कोंडके बॅनर एक वेगळ्या अ, धाटणीचे सि- सिनेमे बनवायचे, म्हणजे तिथून तुम्ही maherchi sadi हे का बनवलं, हे मला खरंच एक
हां, ते बऱ्याच लोकांनी मला विचारलं हे की बाबा दादा कोंडके तुमचे चुलते
हां. हां.
पण दादांनी पण विचारलं होतं, if I not wrong ना, दादांचा तेच होता.
सोंगाड्यापासून, हां ते आहे ना, सांगतो ना पुढे सांगतो ना.
हा
तर सगळे दादा कोंडकेंचे पिक्चर सगळे कॉमेडी आहेत आणि त्या इन्स्टिट्यूटमधून एक डायरेक्टर येतो तर तो पण तशाच पद्धतीचं पिक्चर बनवणार,
हां.
बनवणार, बरोबर.
दुसरं काय बनवणार? मग तुम्ही एकदम ईस्ट वेस्ट
हं.
हं.
असं कसं काय पिक्चर बनवून ते एकदम एकदम धो धो हसायचं पिक्चर, इथं धो धो रडायचं पिक्चर, हे कसं काय?
एकदम कॉन्ट्रास्ट.
तर मी म्हटलं त्याला काय आहे, काही लोकांचा जन्मतः स्वभाव असा असतो की तो बदलत नाही. आणि मला सिरियस पिक्चर आवडतात, मला रडायला आवडतं स्वतःला,
हम्म.
हो.
त्यामुळे मला कॉमेडीकडे मी गेलोच नाही त्या भागात. आपल्याला जे आवडतं ते आपण करावं. जसं आपल्याला जेवणात एखादी भाजी आवडली तिथे आपण रिपीट घेतो, जे आवडत नाही तिला हातच लावत नाही. तसं म्हटलं मला सिरियस पिक्चर आवडतात म्हणून मी हा विषय घेतला maherchi sadi.
हं, हं.
हं.
पण दादांना पिक्चर हा जसा आहे ह्याचं रिमार्क आहे ना की माझ्या नावावर एक फ्लॉप पडला तर दादांनी सुद्धा मला पिक्चर बॉम्बे लॅबमधून आले आणि त्यांचे रायटर मुजुमदार हे आणि तिथं बॉम्बे लॅबमध्ये बोलले, हा छान छान पिक्चर बनवला सगळ्यांच्या समोर, छान पिक्चर आहे आणि आपला खर्च तर निघून जाणार.
हो, दादांचा दादा, हो, करेक्ट, दादा तेच म्हणाले होते.
तर मी म्हटलं अरे पहिल्या पिक्चरमध्ये खर्च निघत असेल तर पन्नास टक्के सक्सेस आपल्याला आहे.
आहे.
हां, मी घरी आलो, जेवलो, खुश होतो. तेवढ्यात फोन आला, अरे जरा इकडे हे रे, तुझ्याशी बोलायचं आहे. अरे बापरे, म्हटलं अजून जरा शाबासकी मिळत
कोणाचा फोन आला? हा कोणाचा फोन?
दादांचा.
दादांचा, दादांचा.
दादांचा. ओके.
मग गेलो बा, ते मुजुमदार रायटर त्यांचे बसले होते. बस मी तिथं तुला आहे ना तुझा अपमान होऊ नये किंवा वाईट वाटू नये म्हणून म्हटलं की चांगला पिक्चर आहे, असं आहे, खर्च निघेल वगैरे. पण काय रे पिक्चर,
आई गं.
मला माहिती आहे, मला बोललेलं विजय.
अरे पहिल्या शॉट पासून जे रडारड ते पार एंड पर्यंत, स्मशानभूमीपर्यंत. हा पिक्चर आपण कशासाठी बनवतो? एंटरटेनमेंट. काय पिक्चरमध्ये एंटरटेनमेंट? हा तुला काय वाटतं लोक पैसे देऊन रडायला येतील? असे असं बोललेलं, लेफ्ट राईट सगळं घेतलं. मी काय बोललो नाही, गप होता असा. मग ते मुजुमदार पण बोलायचे, गेलं गेलं पिक्चर गेलं, काय दादा.
काय बोलायचं आता? तर तू असं कर, हे पिक्चर चालणार नाही एक आठवडा सुद्धा, तर असं कर तू ते चार गाणी रडकी काढून टाक आणि जरा अशी गाणी अशी गाणी टाक जरा, आणि काय आणि ते रडके सीन पण काढून टाक आणि डबल टिबल कॉमेडी टाक.
आयटम सॉन्ग टाकू.
काय हे पिक्चर बिलकुल चालणार नाही. आणि पैसे देऊन रडायला कोणी येईल? अरे घराघरात आज मुलीचं लग्न होत नाही रडतायत, नोकरी नाही रडतायत, घर नाही रडतायत, आणि तुझं पिक्चर पण रडायला पैसे देऊन रडायला यायचं. ते एन्जॉयमेंट एंटरटेनमेंट काहीतरी पाहिजे. मी आपला अरे तू बोलत का नाहीस, तू बोलत का नाही, मग मी काय बोलू? अरे तू पिक्चर बनवलंय, त्याचं एवढं पोस्टमार्टम आम्ही केलं सगळं, तर तू काहीच बोलत नाही. म्हटलं काय, माझ्या दृष्टीने म्हटलं पिक्चर परफेक्ट आहे आणि याची एकही प्रेम आपण कापू नये या मताचा मी. आ हा हा कळलं तुला रडायला आवडतं म्हणून लोक रडतील असं बोलले. म्हटलं तुम्ही प्रश्न विचारला त्यातच उत्तर आले. कारण मी ज्यावेळी शूटिंग करत होतो आणि ज्यावेळा डायलॉग सांगायचो आर्टिस्टला, अर्ध्या डायलॉगमध्ये मलाच रडायला यायचं, मी बोलत नव्हतो पुढे. तर म्हटलं माझी जर अशी अवस्था आहे, ते काही खोटं नव्हतं, खरं आहे, तर का नाही पब्लिक रडणार? तर म्हटलं एक काम करूया, मी पंढरपूरला लावतो पिक्चर, एक प्रिंट, पब्लिसिटी बाहेर नाही करायची, काय गुपचूप लावतो आणि तीन दिवस बघतो, नाही चालला तर काढून घेऊ.